नमस्कार, मी यामिनी दळवी. तुम्ही बघताय News18 Lokmat. तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि आता दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. राजधानी दिल्लीत झालेल्या शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर परेडच्या दरम्यान हिंसाचारावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या प्रामुख्याने पंजाबींना केंद्र सरकारने बदनाम करू नये, त्यांच्याकडे सामंजस्याने बघावं, पंजाबला पुन्हा अस्थिर करण्याचं पातक मोदी सरकारनं करू नये असं आवाहन शरद पवार यांनी केलंय. देशातील राजधानीत देशाच्या गौरवाच्या दिनी घडलेल्या हिंसाचाराचा शिवसेना निषेध करते. दिल्लीतील वातावरण बिघडलं याला अहंकारी सरकारच जबाबदार आहे अशा शब्दामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी टीका केली आहे. शेतकरी आंदोलकांनी लाल किल्ल्यावर जाऊन आंदोलन केलंय आणि यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये बाचाबाची झाल्याचं बघायला मिळालं. यावेळी आंदोलकांनी तलवारबाजी सुद्धा केली होती. लाल किल्ल्यावरती आंदोलक शेतकऱ्यांनी चांगलाच राडा केला होता. किल्ल्यावरच्या झेंड्यावर एक आंदोलक शेतकरी चढला तर काही आंदोलक लाल किल्ल्याच्या घुमटावर सुद्धा चढले. आंदोलकांना बाहेर काढण्यामध्ये पोलिसांना चांगलीच कसरत करावी लागली. देशाची राजधानी दिल्लीमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नव्या कृषी कायद्याच्या विरोधात सुरू असलेल्या आंदोलकांनी ट्रॅक्टर मार्च आयोजित केला होता. मात्र एका ठिकाणी हा ट्रॅक्टर मार्च हिंसक झाला. दरम्यान रस्त्यावरती सुरू असलेल्या ट्रॅक्टर मार्चमधील एक ट्रॅक्टर बॅरिगेट्सला त्याने जोरदार धडक दिली आणि ही धडक इतकी जोरात होती की या अपघातामध्ये ट्रॅक्टर उलटला आणि त्या ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झालाय. ट्रॅक्टर आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आली होती आणि त्यामुळे पोलिसांनी शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलकांनी थेट पोलिसांच्या अंगावरच ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी रस्त्यावरती पळ काढला आणि त्यामुळे अनर्थ टळला. तर शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला हिंसक वळण लागलेलं बघायला मिळालं. शेतकऱ्यांचं आंदोलन रोखण्यात आल्यामुळे या परिसरामध्ये तोडफोड सुद्धा करण्यात आली. पोलिसांच्या अंगावरती शेतकरी धावून आले होते. शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये काही पोलीसही जखमी झाले. आंदोलकांना रोखण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुरांचा सुद्धा वापर केला, तर काही ठिकाणी आंदोलकांवर लाठीचार्ज सुद्धा करावा लागला. काही ठिकाणी पोलीस आणि आंदोलक यांच्यामध्ये झटापट झाली. प्रजासत्ताक दिनी शेतकऱ्यांनी काढलेल्या ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आंदोलकांनी दिल्लीच्या अक्षरधाम मंदिराजवळ पोलिसांवर तलवारीने हल्ला केला. आंदोलकांनी पोलिसांबरोबर झटापट केली आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये चकमक सुद्धा झाली. त्यावेळी काही आंदोलकांनी पोलिसांवरती हा तलवारीने हल्ला केला.
दिल्लीतील शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पुण्यामध्ये बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. महाविकास आघाडीनं हा मोर्चा काढून दिल्लीमधल्या शेतकरी आंदोलनाला आपला पाठिंबा दिला. मोर्चामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाले. दिल्लीमध्ये सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने यवतमाळमध्ये शेतकरी वारकरी संघटना आणि किसान ब्रिगेड करून ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. ग्रामीण भागातील शेतकरी आपल्या ट्रॅक्टरसह यामध्ये सहभागी झाले. यावेळी केंद्र सरकारच्या कृषी कायद्याचा सुद्धा निषेध करण्यात आला. तसंच केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. औरंगाबादमध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. दिल्लीतील शेतकऱ्यांना त्यांनी आपला पाठिंबा दर्शवला. शेतकरी संघर्ष समितीसह विविध संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या आणि यावेळी पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतलं. दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मनमाडमधील सटाण्यामध्ये ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. राष्ट्रवादीकडून ही ट्रॅक्टर रॅली आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सर्व सामाजिक संघटनांनी ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन केलं. वर्धा जिल्ह्यातील अनेक शेतकरी या ट्रॅक्टर रॅलीमध्ये आपापले ट्रॅक्टर घेऊन सहभागी झाले. दिल्लीतल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला लागलेल्या हिंसक वळणाला केंद्र सरकारच जबाबदार असल्याचा आरोप धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी केलाय. केंद्र सरकारच्या आडमुठ्या भूमिकेमुळे शेतकऱ्यांच्या धैर्याचा बांध फुटला असेल असं सत्तार यांनी धुळ्यामध्ये बोलताना सांगितलं. कृषी कायद्याच्या विरोधात शेतकऱ्यांचं गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू असताना त्याकडे मोदी सरकारनं दुर्लक्ष केल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलाय. शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात न घेता हुकुमशाही पद्धतीनं निर्णय घेतलाय असा आरोप त्यांनी केलाय. आंदोलनाचा मार्ग ब्लॉक करण्यात आला, तसंच असामाजिक तत्वाचे लोक मोर्चामध्ये घुसल्याचा आरोप मंत्री यशोमती ठाकूर यांनी केलाय. शेतकरी आंदोलन दडपण्याचं काम केंद्र सरकार करतंय असा सुद्धा घणाघात त्यांनी केला. शेतकऱ्यांचं आंदोलन दडपणारं केंद्र सरकार असंवेदनशील आहे असा आरोप मंत्री छगन भुजबळ यांनी केलाय. दिल्लीत आंदोलन सुरू असताना केंद्र सरकार युपीमधील शेतकऱ्यांशी चर्चा करत असल्याचा आरोप भुजबळांनी केलाय. देशाच्या प्रमुखांनी बोललं पाहिजे असं मत सुद्धा भुजबळ यांनी व्यक्त केलंय. दिल्लीत शेतकरी आंदोलनाच्या नावानं होत असलेली हिंसा हे मोठं षडयंत्र आहे असा आरोप भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी केलाय. ढोंगी नेतृत्व लोकशाही मार्गाने सत्ता मिळत नसल्यानं हिंसेला बळ देतंय असा आरोप त्यांनी केला.
तर दिल्लीतल्या शेतकरी आंदोलनाच्या हिंसाचारावरती अभिनेत्री कंगना रानौत हिने आता टीका केली आहे. आंदोलक शेतकऱ्यांना जेलमध्ये टाका आणि त्यांची संपत्ती जप्त करा असा व्हिडिओ तिने प्रसिद्ध केला आहे. मराठा मोर्चाकडून आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे. आझाद मैदानामध्ये सुरू असलेल्या आंदोलनकर्त्यांची काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी भेट घेतली. यावेळी आंदोलनकर्त्यांची भेट घेत त्यांनी या तांत्रिक स्वरूपाच्या अडचणी असल्याचं म्हटलंय. मराठा आरक्षणासाठी सरकारकडून कुठल्याही प्रयत्नांची कसर ठेवणार नाही असं आश्वासन थोरातांनी दिलंय. कृषी कायदा हा शेतकरी हिताचा असून हा प्रश्न फक्त पंजाबपुरता आहे, त्यामुळे महाराष्ट्रात आंदोलनाचा मुद्दा हा कम्युनिस्ट डाव्या पक्षांनी हातात घेतला आहे, तेच मोर्चे काढत आहेत अशी टीका माजी मंत्री गिरीश महाजन यांनी जळगावामधल्या एका कार्यक्रमात केली आहे. तसंच काँग्रेसवाले मात्र बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना यांच्यासारखे मागे फिरतायत अशी सुद्धा टीका महाजनांनी केली. बातमी नागपुरातली. नागपुरामधल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आंतरराष्ट्रीय प्राणी उद्यानाचा उद्घाटन सोहळा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते संपन्न झालाय. मुख्यमंत्र्यांनी प्राणी संग्रहालयाच्या उद्यानाचं उद्घाटन करून सफरीचा सुद्धा आनंद लुटला आणि यावेळी वनमंत्री संजय राठोड, ऊर्जा मंत्री नितीन राऊत, गृहराज्यमंत्री अनिल देशमुख, पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे हे सुद्धा उपस्थित होते. गोरेवाडा उद्यानाला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिल्यामुळे त्यांचा काही विदर्भवाद्यांनी विरोध केलाय. काटोलच्या मुख्य रस्त्यावरती आंदोलन करण्यात आलं होतं, तर पोलिसांनी आंदोलनकर्त्या विदर्भवाद्यांना ताब्यातही घेतलं. काळ्या फिती बांधून त्यांनी या नावाला विरोध केलाय. पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये जेल पर्यटनाचं उद्घाटन पार पडलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आणि यांच्या हजेरीमध्ये हे उद्घाटन करण्यात आलं. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं साक्षीदार असलेले कारागृह बघण्यासाठी गृह विभागाद्वारे प्रथमच जेल पर्यटनाला सुरुवात करण्यात आली आहे. वीज बिल माफ करण्याच्या मागणीसाठी आणि सरकारच्या विरोधात संभाजी ब्रिगेडनं स्वतःला आसूड मारून घेत गांधीगिरी पद्धतीचं आंदोलन केलंय. ऊर्जा मंत्र्यांच्या आश्वासनामुळे ग्राहकांनी वीज बिलं भरली नाहीत, मात्र आता सवलत देणं शक्य नसल्याचं खुद्द ऊर्जा मंत्र्यांनी जाहीर केलंय. त्यामुळे सरकारनं नागरिकांची घोर फसवणूक केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडनं केलाय. अकोल्यातील मूर्तिजापूर ते आसर या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्ता खराब असल्यामुळे अनेक अपघात सुद्धा होत आहेत. रस्त्याच्या मागणीसाठी अनेकदा निवेदन देऊन सुद्धा कारवाई होत नसल्यामुळे अनोखं आंदोलन करण्यात आलं. रस्त्याच्या मागणीसाठी केलेल्या आंदोलनांमध्ये गाढवांचा सुद्धा समावेश करण्यात आला आणि प्रशासनाचा निषेध वर्तवण्यात आला.
मागासवर्गीय अनुदानित वसतिगृह कर्मचारी संघटनेचा मानधन नको वेतन श्रेणी हवी यासाठी नाशिक ते मुंबई असा लॉंग मार्च पार पडला. मात्र पोलिसांनी त्यांचा लॉंग मार्च ठाण्यामध्ये अडवला. या लॉंग मार्चमध्ये महिलांची संख्या सुद्धा मोठी आणि लक्षणीय होती. समान काम समान वेतन कायदा लागू असताना सुद्धा कर्मचाऱ्यांना तुटपुंज्या पगारावरती काम करावं लागतंय. संपादित जमिनीच्या मोबदल्यासाठी शेतकरी धर्मा पाटील यांनी मंत्रालयात आत्महत्या केल्यानं राज्यात खळबळ उडाली होती. आता धर्मा पाटील यांच्या विखरण गावातील शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्यामुळे पुन्हा एकदा हे सगळं प्रकरण चर्चेत आलंय. शेतकऱ्यांनी अंगावरती रॉकेल टाकून पेटवून घेण्याचा प्रयत्न केल्यामुळे सर्वच हादरून गेलेत. पोलिसांनी शेतकरी आंदोलकांना ताब्यात घेतलंय. आरिफ भुजवाला याला एनसीबी कोठडी सुनावण्यात आली आहे. 30 जानेवारीपर्यंत एनसीबी कोठडी त्याला सुनावण्यात आली आहे. आरिफला सोमवारी अटक झाली आहे. रेणू शर्मा यांनी तक्रार मागे घेतल्यानंतर पहिल्यांदाच बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे आले होते. यावेळी मुंडेंचं जेसीबी मधून फुलांची उधळण करत जोरदार स्वागत करण्यात आलं आणि यानंतर धनंजय मुंडे यांनी उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्यांशी बातचीत केली, मनमोकळा संवादही साधला. कठीण प्रसंगामध्ये पाठीशी उभं राहणाऱ्या सर्वांचे त्यांनी आभार मानले आहेत. प्रबोधन शतकोत्सव समारोपासाठी अजित पवार आणि गिरीश बापट, नीलम गोऱ्हे या पुण्यामध्ये एकत्र एकाच व्यासपीठावर आल्याचं बघायला मिळालं. प्रबोधनकारांच्या सर्वच विचारांशी आम्ही सहमत असू असं नाही, पण त्यांच्या विचारांना महत्त्व असल्याचं यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले. तर अंधारात देखील कपाळाच्या आठ्या पाहणारा कार्यकर्ता असल्याचं भाजपचे खासदार गिरीश बापट म्हणाले. यानंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची, लगेचच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता बघूयात उर्वरित बातम्या. वाशिममध्ये जिल्हा नियोजन समितीची सभा सुरू होण्यापूर्वीच खासदार भावना गवळी आणि आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्यामध्ये गुंठेवारीची शेतकऱ्यांची समस्या निकाली काढण्यावरून चर्चा सुरू होती. या दरम्यान आमदार राजेंद्र पाटणी आले आणि त्यांनी मी गुंठेवारी सुरू होऊ देणार नाही असं सांगितलं आणि त्यामुळे भावना गवळी आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद रंगला. आमदार राजेंद्र पाटणी यांच्या समर्थकांनी वाशिम शहर बंद करण्याचं आवाहन केलं होतं. तसंच त्यांनी खासदार भावना गवळी यांचे पोस्टर जाळून निषेध केलाय. हा सगळा प्रकार पालकमंत्री आणि गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांच्या समोर घडला. सध्या वाशिममधील वातावरण तणावाचं असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय.
कल्याणमध्ये भाजपच्या कार्यक्रमात जाऊन शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी आता सोशल डिस्टन्स असला तरी आपल्या एकमेकांमधील डिस्टन्स वाढता कामा नये असं वक्तव्य केलंय. खासदार शिंदे यांच्या या वक्तव्यामुळे आता चर्चा रंगू लागली आहे. आगामी पालिका निवडणुकांमध्ये हे युतीचे संकेत तर नाहीत ना, असा प्रश्न आता कार्यकर्त्यांना पडलाय. अंबरनाथमधील सर्वोदय नगरमधील ज्वेलर्सच्या दुकानावरती सशस्त्र दरोडा घालणाऱ्या तिघांना अंबरनाथ पोलिसांनी 15 दिवसामध्ये अटक केली आहे. मात्र या टोळीचा मास्टर माइंड आणि त्याचा साथीदार अद्यापही फरार आहे. या तिघांकडून पोलिसांनी 5 तोळे सोनं हस्तगत केलंय. दरोड्याची ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती. रत्नागिरीतल्या निगडे गावाजवळती भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये 9 प्रवासी जखमी झाले आहेत, तर दोघांची प्रकृती गंभीर आहे. 2 स्विफ्ट गाड्यांची समोरासमोर धडक झाली आणि सध्या जखमींवरती उपचार सुरू आहेत. अकोल्यातल्या बोरगावमधील बुद्ध विहारासमोरील नाली आणि बाजूचं अतिक्रमण हटवण्यासाठी भिक्षू बोरगाव आणि उपासिकांनी बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. ग्रामपंचायत कार्यालयासमोर हे आंदोलन आणि उपोषण सुरू आहे. त्यामुळे आता तरी ग्रामपंचायतीच्या प्रशासनाला जाग येईल असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील चारठाणा इथे इच्छापुरी मरीमाता मंदिरामध्ये यावर्षी यात्रा उत्सव साध्या पद्धतीनं आणि सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळून साजरा करण्यात आला. मंदिराचे अध्यक्ष नवल राठोड यांनी पूजन केलं आणि त्यानंतर पंचक्रोशीमधल्या भाविकांनी मातेचं दर्शन घेतलं. धुळ्यातील स्वातंत्र्य सेनानी महादू मोतीराम चौधरी यांचं वयाच्या 95व्या वर्षी निधन झालंय. स्वातंत्र्य लढ्याचे अनुभव सांगत असतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामध्येच त्यांचं निधन झालं. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी वर्षा निवासस्थानी ध्वजारोहण केलं. यावेळी रश्मी ठाकरेंना देखील राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्याची संधी यावर्षी मिळाली. यावेळी ध्वजाला सलामी देण्यासाठी पोलीस पथकासह वरिष्ठ अधिकारी कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. भारतीय प्रजासत्ताक दिनी एव्हरेस्ट वीर आनंद बनसोडे यांच्या 360 एक्सप्लोररने विक्रम केलाय. हरिश्चंद्र गडावरील कोकण कड्यावर 73 फुटी तिरंगा फडकवून राष्ट्रगीताचं गायन करण्यात आलंय. अभिनेत्री तारका मीरा जोशी आणि आंतरराष्ट्रीय गिर्यारोहक आनंद बनसोडे हे या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून मिरजेमध्ये रायझिंग स्पोर्ट्स क्लबतर्फे सलग 30 मिनिटं स्केटिंग करण्याचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये 5 ते 15 वयोगटातील 30 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्केटिंग उपक्रम करताना विद्यार्थ्यांनी मराठमोळे फेटे परिधान केले होते आणि हातामध्ये भारताचा तिरंगा होता. या सगळ्या सुपरफास्ट घडामोडींनंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा News18 Lokmat.